गोकुळवाडी साखळे दुचाकी आणि मोटार हांचे मदी भिरांकूळ अपघात जलो, या अपघातात दुचाकी चलोवपी संदेश मधू नायक वय एकोणपन्नास रावपी मडकय फोण्या या मनशाक मरण आले मोटारीन दुचाकीक फाटल्यान धपको दिल्यान हो अपघात घडलो हा एक सांच एकंट झाला जे आम्ही येले त्यांना आता कॉन ये खूप गर्दी असली एको सो एक्सिडंटाचे कारण खबर ते आमक एक फोर व्हिलर आणि एक टू व्हिलर एक्सिडंट पण मागी जे की एक दुखाची गजाल की ये झाला त्याला मरण ये कोणा एक्सिडंट झाला त्याच्या बाईकवाल्या ओके सो हा रमनर्स आोडाचे पण त्या जे कोणाचे इंटेंशन असले ते बरे असले बरे गजाली इन्फर्मेशन की बाबा हा स्पीड ब्रेक जाती आणि एक ॲक्सिडेंट जायना बट ते रमडर्ड्स हो जे असा ने दोघांचे डिस्टन्स रमडर्ड्सचे खूप शॉर्ट असा सो शॉर्ट असल्या कारणात त्या बोर्ड बी दोन्ही वटेन काय ना आणि हा देवती आणि चढाव असा देवती आणि चडाव असे हा व्हडल्यो वडल गाडो वयात त्यांना वडल्या गाड्या आणि रमड्स कायच फरक पडना जे बारीक गाड्या वतुटरी त्यांना स्कुटरी या काय हा स्लो करता आणि स्लो करता कारणा ती फाटल्यान जी गाडी येता ती मे बी फास्ट येता त्यांना किंवा व्हडल्या गाड्यांना फरक पडना सो so, हांव मागता की हांगा दोन्ही वाटेन सान बोर्ड असे रमलर्सचे आणि हे रमलर्स जे असा आणि सायडिका एक गॅप आसा त्या एवरी टायम आम्ही पळयता तेन्ना सगळे ते त्या काडटा सो so, गॅपांतल्यान काडटा पर ते येता सो सांगपाक जायना ते रमलर्स फूल हँड टू जाय आणि दोन्ही वाटेन ते सान बोर्ड जाय कारण हे फुडें पुढे अशी दुर्घटना शकता आणि बरं रोड सेफ्टी करून एक बरे पुढे आम्ही विचार करू शकता